बाभूळगाव तालुक्यातील वाटखेड खुर्द येथील एका 19 वर्षीय आदिवासी तरुणीचा विनयभंग केल्याची घटना घडली असून पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपी युवकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाटखेड खुर्द येथे पीडित तरुणी आपल्या आईसोबत राहत आहे. अशातच दिनांक 12 रोजी पीडितेची आई शेतात कामाला गेली असल्याची संधी साधून पीडिता घरी एकटीच असल्याचे पाहून महेश अंबादास चिकटे वय 25 हा सदर तरुणीच्या घरी गेला व संधीचा फायदा घेत महेश अंबादास चिकटे यांनी पीडितेचा विनयभंग केला. पीडितेने आरडाओरड केल्याने शेजारी बाई मदतीला धावून आली. तोपर्यंत आरोपी तेथून पळून गेला. या प्रकारामुळे पीडिता पूर्णपणे घाबरली होती. सायंकाळी आई घरी आल्यावर तिने संपूर्ण प्रकार सांगितला. त्यावरून आई व ती बाभूळगाव येथे फिर्याद देण्यासाठी येत असताना गावातील काही लोकांनी त्यांच्यावर दबाव आणून प्रकरण तिथेच दडपण्याचा प्रयत्न केला. घाबरलेल्या पीडितेच्या आईने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता Yavatmal येथील आदिवासी समाजसेवकांना फोन करून माहिती सांगितली. त्यावरून Yavatmal येथील समाजसेवक M.K. Kodape, Raju Chandekar, Rajendra Nagbhidkar, Suvarna Varkhade, Nilkanth Todsam, Ashok Gedam यांनी लगेच वाटखेड खुर्द गाठून परिस्थिती पाहिली व या गंभीर घटनेची तक्रार देण्याकरिता पीडित तरुणी व आईला घेऊन दिनांक 16 रोजी बाभूळगाव पोलीस स्टेशन गाठले. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी महेश अंबादास चिकटे विरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. पुढील तपास बाभूळगाव पोलीस करीत आहेत. या प्रकरणी Yavatmal SDPO Sanjay Pujjalwar यांनी दिनांक 17 रोजी बाभूळगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन प्रकरणाची माहिती जाणून घेतली.